सहा जून दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने रायगड जिल्ह्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील भुवनेश्वर मैदान या ठिकाणी रोह्यात शिवराज्याभिषेक भव्य विश्वविक्रमी महारांगोळी आणि तीनशे पन्नास शिवज्योतींच्या प्रकाश झोतात भव्य लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व आमदार अनिकेत तटकरे व वरसे ग्रामपंचायत यांच्या पुढाकाराने विश्वविक्रम रचणारी भव्य रांगोळी या ठिकाणी साकारण्यात आली आहे. ही रांगोळी साकारण्याकरिता बहात्तर तास शंभर कलाकारांनी अहोरात्र मेहनत घेतली असून ही रांगोळी एक लाख पंचवीस हजार फूटच्या मध्ये साकारण्यात आली आहे. या रांगोळीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे. अशी भव्य दिव्य रांगोळी लक्षवेधी ठरली आहे. तसेच शिवकालीन शस्त्र प्रदर्शनही राबवण्यात आले. ही भव्य रांगोळी पाहण्यासाठी खासदार सुनील तटकरे, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकरसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त एम बी पाटील स्कूल ते भुवनेश्वर मैदान अशी मिरवणूक काढण्यात आली. इतिहासात जो स्वराज्य काळ राज्याभिषेक रूपाने पाहावयास मिळाला असा डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा रोह्यात घेण्यात आला. येणाऱ्या नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा ज्वालंजल इतिहास सदैव मनामध्ये सतत प्रेरणा देत राहावा हाच यामागचा उद्देश असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितले.